बातमी भाजपनं केलेल्या आरोपाची आणि त्याला महाविकास आघाडीनं दिलेल्या उत्तराची आहे. महाविकास आघाडीचे उत्तर पश्चिम मुंबईचे उमेदवार अमोल कीर्तिकर यांच्या प्रचार रॅलीमध्ये बॉम्बस्फोटाचा आरोपी सहभागी झाल्याचा आरोप भाजपकडून करण्यात आलाय. एकोणीसशे त्र्याण्णवच्या बॉम्बस्फोटाचा आरोपी इक्बाल मुसा उर्फ बाबा चौहान यानं अमोल कीर्तिकर यांचा प्रचार केल्याचा व्हिडिओ समोर आलेला आहे. यावरून भाजपनं ठाकरे पक्षावर टीकेची झोड उठवली आहे. तर ठाकरे पक्षाचे उमेदवार अमोल कीर्तिकर यांनी यावरून भाजपवरच पलटवार केलेला आहे.
आजही त्र्याण्णवचा बॉम्बब्लास्ट आठवला की अंगावर शहारे येतात, अत्यंत दुःखी होतात मुंबईकर. आणि त्या सगळ्या बॅकग्राऊंडवरती आज अशा प्रकारे एखाद्या बॉम्बब्लास्टमधला आरोपी प्रचारात आणणं हे काळा दिवसच म्हटलं पाहिजे. कारण आणि आज उद्धव ठाकरे यांनी स्पष्ट केलं पाहिजे की उबाठा नेमकं कुणासोबत आहे. उबाठा हे मुंबईकरांसोबत आहेत की उबाठा हे बॉम्बब्लास्टचे जे आरोपी आहेत त्यांच्यासोबत आहेत, हे आज त्यांनी स्पष्ट केलं पाहिजे.
प्रचार फेरीमध्ये एवढे शेकडो लोक असतात, त्याच्यामधला एखादा व्यक्ती कोण याची आम्हाला कल्पना नसते, कारण आमच्या रॅलीसोबत अनेक पोलीसवाले असतात आणि जर का आक्षेपार्ह व्यक्ती जर का त्या ठिकाणी जर का उपस्थित असेल तर नक्कीच त्यांनी त्यांना हटकायला पाहिजे होतं. मग मला असं वाटतं भाजपवाल्यांनी फडणवीस साहेबांना विचारायला पाहिजे होतं, कारण ते या राज्याचे गृहमंत्री आहेत, त्यांच्या अखत्यारीत पोलीस खातं येतं. मग अशा पद्धतीची जर का माणसं राजरोसपणे जर का फिरत असतील तर ते फेल्युअर कोणाचं आहे?
तर या प्रकरणी भाजप प्रदेशाध्यक्ष चंद्रशेखर बावनकुळे यांनी काय ट्विट केलेलं आहे पाहूया. एकोणीसशे त्र्याण्णवच्या मुंबई बॉम्बस्फोटातील आरोपी इक्बाल मुसा उर्फ बाबा चौहान हा उत्तर पश्चिमचे उद्धव ठाकरे गट आणि महाविकास आघाडीचे उमेदवार अमोल कीर्तिकर यांच्या प्रचारार्थ फिरताना दिसतोय. उद्धव ठाकरे सरकारमध्ये असताना याकूब कबरीचं सुशोभीकरण, टिपू सुलतान, उद्धव ठाकरे तुमची मशाल दहशतवाद्यांच्या हाती देऊन पुन्हा मुंबई पेटवायची का असा सवाल बावनकुळेंनी या ट्विटच्या माध्यमातून उद्धव ठाकरेंना विचारलाय.